कुणीतरी अडवावं. काय घेऊन चालला रे जोळीमध्ये? काका यात कोरा अन्न आहे. कोरा अन्न कसलं असतंय बघू. महाराज कोरा अन्न म्हणजे साधं पीठ असतंय, त्यात काय म्हणले अवघड आहे. कोरा अन्न का बघू बरं कसं असतंय. ज्यांनी अडवलं ना ते विसोबा खेचर. न्यायची इच्छा आहे का? हो काका, माझी बहीण मुक्ताई साहेब वाट बघतायत. असले कसले राव जीवन जगायची, कोरांना न्यायचं, मजा करायची. महाराज पोरांना तर मजा असते ती तेव्हा कळलं बरं का मला. महाराज साधं जगतातलं कुत्रही तृप्त होऊ शकत नाही, ते कोरांना विसोबा काकांनी रस्त्यावर फेकून दिलं. तरी माऊलीने आनंदानं हात जोडली आणि माऊलीने खाली जोळी घेतली, सिद्धबेटाकडे गेले आणि सिद्धबेटाकडे गेल्यानंतर खाली जोळी मुक्ताई जवळ दिली. खाली जोळी मुक्ताई जवळ दिली, झोपडीकडे गेले, झोपडीचा दरवाजा लावला आणि आत बसले. मुक्ताई साहेबाने खाली जोळी पाहिली. खाली जोळी आले याचं वाईट वाटलं नाही मायबाप, पण माझा ज्ञान दादा माझ्याशी न बोलता गेला ना, याचं फार वाईट वाटलं. महाराज ज्यावेळेला मुक्ताई साहेब झोपडीकडे गेल्या तर झोपडीचा दरवाजा बंद आहे. खिडकीतून पाहिला तर माझे ज्ञानोबाराय गुडघ्यात मुंडकं खुपसून रडतायत. जिला त्रिदेव जननी मुक्ताई साहेब म्हणलं जातं ना, त्या मुक्ताई साहेब हाक मारतात, ए ज्ञानदादा, ए ज्ञानदादा, कदाचित जर तुझी खाली जोडी जर तुला रडवत असेल ना ज्ञानदादा, तर तुझा भला मोठा गैरसमज आहे ज्ञानदादा. दादा अरे उघड ताटी, दादा तुझी बहीण उपाशी राहते म्हणून रडणारा ज्ञानदादा मला.
पावन मनाचा, योगी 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 पावन
रागे झाले वनी. महाराज योगी, कारण मुक्ताई साहेब हात मारतात, ज्ञान दादा अरे आपण योगी आहोत ना, आपल्या दातांना जीभ चावली पण कोणी मध्येच मारतात का ज्ञान दादा? दादा उघडतात मी. सज्जन हो, माझ्या ज्ञानोबाराने तुमच्या आमच्यासाठीच ताटी उघडली आणि माझ्या ज्ञानोबाराने जर ताटी उघडली नसती तर कुठला आला ज्ञानेश्वरी, कुठला आला अमृतानुभव, कुठला आला अनु हरिपाठ. खरं सांगू, माझ्या ज्ञानोबाराने जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती
देवकष्ट विधी परप
अवताराला येतात. तुम्हाला मला जन्माला यावं लागतं, कारण देवाला जन्माला देव जन्माला येतो आणि तुम्हाला आम्हाला जन्माला यावं लागतं. आणि आल्यानंतर काय करायचं असतंय, काय करायचं असतं? संसार. संसारात सुख आहे का हो? सुख आहे का संसारात? बस कटाळा आलाय ना? संसारातला अनुभव सारखा आहे का सगळ्याचा? नाही हो. कुणाला मान मोठा नाही, कुणाला धन मोठं नाही, कुणाला भाव मिळत नाही, सगळ्याला अनुभव सारखा. अहो जाऊ दे, संसारातला जाऊ दे, दहा कुटुंब एका घरात दहा माणसं असली तरी दहा जणांचा अनुभव काय सारखा आहे का हो? दहा जणांचा अनुभव सारखा आहे का? नाही ना. बरं दहा जण पण जाऊ दे, दोघा नवरा बायकोचा तरी अनुभव सारखा आहे का हो? काय हो, तुम्हाला काय कळतंय? अहो सांगू का, एका माणसानं बाटा कंपनीचा बूट आणला हो चार हजार रुपयाचा. चार हजार रुपयाचा बूट आणला आणि घरी आला. बायको म्हणली कसला कलर आणलाय तुम्हाला काय कळत नाही. म्हणली द्या जा परत. त्यानं आपल्या दुकानात गेला, म्हणला हो दुकानदार हे बूट घ्या. म्हणले आमच्या बा पत्नीला म्हणले कलरच आवडत नाही. म्हणले हे घ्या पैसे. अहो म्हणले एक नंबरचा बूट आहे. म्हणले नाही आवडत नाही त्याला मी काय करू. ठीक आहे म्हणला. त्यानं आपलं बूट दिला, पैसे घेतला, आला घरी. पुन्हा योगा योगा असा झाला की सहा महिन्यांनी पुन्हा त्याच दुकानात गेला. म्हणला दुकानदार ते बूट आहे का हो? म्हणला आहे की राव, असला इतका एक नंबरचा बूट कोण देतो मी राव. म्हणले द्या परत. त्यानं आपलं दिलं, पैसे दिलं, घेतलं. आपण दुकानदाराला पण नवल वाटलं. म्हणले ओ साहेब, म्हणले तुमच्या पत्नीची आवड बदलली का काय? नाही नाही म्हणला, पत्नीच बदलली म्हणला. हो, तसा सगळ्यांचा अनुभव सारखा. संसार दुःखमुळ चौकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ माया पाठीला. अहो संसारात दुःख आहे तरी माणसं संसार सोडत नाहीत. काय काय माणसं म्हणतात मी पुन्हा जन्माला येईल, पण शेजारचा तुकडा हाणायला जन्माला येईल.
हो, पण काय सांगावं महाराज, किती माणसाला सांगितलं तरी माणसं संसार काय सोडत सगळ्या, कारण तुकोबाराय जाळवली संसार.
पैसे
हो, संसार सगळा जाळून टाकला संसार. पासष्ट लाखाची ज्या तुकोबाराय सारखे इतके श्रीमंत कोण आता नाही ना, हाय का कोण श्रीमंत? त्या काळात तुकोबारायने पासष्ट लाख रुपयाची जागिरी काढून टाकली. आणि आता काय झाले, इथं कीर्तनात बसलं तरी मोबाईल. महाराज मोबाईल वाईट नाही हो, त्याचा वापर वाईट आहे. मोबाईल वाईट नाही, त्याचा वापर वाईट आहे. काय सांगू का, एक माणूस मोबाईल बघत बघत दुसऱ्याच्याच घरात गेला हो. बरं त्याच्या तरी बायकोनं बघायचं का नाही की आपलाच नवरा आहे का नाही? ती पण मालिका बघत होती आणि मोबाईल हातात होता. कुठल्या कुठल्या मालिका आहे ती बाळा? तुझ्या आता जीव रंगला, फुलाला सुगंध मातीचा, आई कुठे काय करते,
माझ्या नवऱ्याची बायको
माझ्या नवऱ्याची बायको. म्हणजे तुम्ही पण बघता का काय? हा बघता काय तुम्ही महाराज? मग तुम्ही म्हणता का कोण म्हणलं? पण काय मला मला एक विशेष कळत नाही, महिला मंडळ बघताना तुम्ही मालिका ती काय झाले इथनं ती आलेजनमुळे काय तुम्ही तुम्ही कुणीकडे बघताय, माझ्याकडे बघताय का इकडे बघताय काय कळतच नाही. ती पण बरं आहे, मला कळू नये कुठं तुम्ही बघताय ती. हो, कीर्तन ऐकताय का नाही तुमचं लक्ष? आणि कटाळा आला तर सांगा, चहाची सोय करतो. हो, तिथं गुळ आहे. तसं आपण ती मालिका बघताना काय काय माहिती आहे का? बरं समजा एखाद्या सारखा एखाद्या वेळेस जर समजा पाऊसच आला आणि लाईटच गेली तर एखाद्याच्या लाईट असली तर सकाळी ती दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मिश्र घासत जाणार तिच्याकडे. रात्री काय का झालं? आता काय सांगायचं महाराज, किती लग्न, चार चार लग्न करते तरी ती बघत बसते. तुम्हाला बघायचं आहे ना, माझ्या सोनी मराठीवरती ज्ञानोबरायांची मालिका बघा, नाही तर उगाच नको तिकडे बघायची काय गरज आहे का? अजून किती सांगितलं तरी आता यंदाच पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे लय बोलता येईल हो. हो, नाही तर पुढल्या वर्षी म्हणते बुवा हे तुमचा सप्ताह आणि आपलं तुमचं तुम्हीच. हो, पण खरं काय सांगू का की फार मोठं नाही भाग्य आहे की पहिल्याच वर्षी इतकी लोक गावात अजून आहेत ना शिल्लक माणसं आहेत ना. मिस्त्री उद्या रेशनिंग कार्ड आणा, आपण चेक करू सगळे आलेत का कीर्तनाला. तरुण कार्यकर्ते उद्या आपण आता यंदाच्या वर्षी जाऊ दे, पुढल्या वर्षी प्रत्येकानं पांढरा शर्ट लेंगा घालायचा आणि इथे कीर्तनात उभं राहायचं आणि कीर्तनात नाचायचं. कसं नाचायचं?
नाचो कीर्तनाचे रंगी.
नाचो कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. काय सांगत होतो मी?
कीर्तन.
कीर्तन हा ही एक बरं आहे. कारण काय माहित आहे का, कीर्तन करायचा इथं लय मोठा फायदा आहे. कारण पुढच्या माणसासनी काय आठवत नाही कुठं आलो तू. हो, तुम्हाला सोनी मराठीवरती ज्ञानोबरायांची मालिका बघा, फार सुंदर. माझ्या ज्ञानोबरायांचं पूर्ण चरित्र त्याच्यात दाखवले. आणि महाराज काय संसारात दुःख आहे मला तुम्हाला सांगू, माझे चोखोबराय पंढरपूरला निघाले होते. पंढरपूरला जात असताना पत्नी म्हणत होती, मालक तुम्ही पंढरपूरला निघाला, जा, जाण्याबद्दल माझी काहीच हरकत नाही, पण माझं बाळंतपण जवळ आले, तुमच्या बहिणीला निरोप द्या मध्ये सांगतो म्हणले संत महात्मा. पण भजनामध्ये गे इतके रंगून गेले, इतके रंगून गेले की असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदेही बघू दशा. भजनामध्ये इतके रंगले, इतके रंगले की बहिणीला निरोप द्यायचा विसरून गेला. पण सज्जन भजनामध्ये रंगून गेल्यानंतर जगाच्या मालकाला काळजी वाटायला. जगाच्या मालकानं गरुडाला बोलवलं, गरुडा माझ्या का भक्ताच्या पत्नीचं बाळंतपण करायचं आहे, काय करावं लागेल? म्हणले द्या रुक्मिणीला पाठवून. म्हणले जाईल का रे? म्हणले बघायचं रोज. गरुड गरुड गेलं, रुक्मिणी साहेब, आई साहेब चला म्हणले तुम्हाला देवानं बोलवलंय, देवानं बोलवलंय. थांब म्हणली जरा मेकअप बिकअप करून येते. हो, ती मेकअपचं फॅड कोणी काढलंय कुणास ठाऊक महाराज, मातीला जाताना सुद्धा मेकअप. हो, आणि ती पारले का काय, पारले पारले विचारलं रुक्मिणीने विचारलं, देवा मला बोलवलं, हो काय काम आहे, काय काम आहे म्हणल्यावर देव सुद्धा गप्पच बसला. जवळ गेलो, मला म्हणले बघू कसला शर्ट. तिनं आपलं कापड बिपड हातात घेतलं, म्हणले शर्ट तर चांगला आहे हो, कितीला आणला? मी आणला होता कितीला? दोन हजार रुपये. म्हणलं तीनशे रुपये. बायकोला कधी सगळं सांगायचं नसतं, ते अर्धांगिनी असते, फुलांगिनी नसते. हो, अर्धच सांगायचं असतंय. तसं बायकोला सांगितलं तीनशे रुपये. तशी आमची बायको घरात गेली, महाराज म्हणजे कापड तर नंबर एक आहे. मी म्हटलं काय येडपट आहे म्हटलं, सात दोन हजार रुपयाचा शर्ट आहे, मनातल्या मनात म्हणलं. बायको आमची घरात गेली, पर्स घेतली, त्यातलं तीनशे रुपये काढलं, मला म्हणली ही धरा तीनशे रुपये, ह्यो माझ्या भावाला असू दे, तुम्ही आणा दुसरा.